खरं म्हणजे आजचं निमंत्रण मलाही होतं, परंतु आज आपण पाहतोय इथे देखील हा सोहळा याची देही याचा याची डोळा आपण पाहतोय आणि आपण त्याचा आनंद आपण सगळे मिळून घेतोय. आणि असंच माझ्या मनामध्ये भावना आहे की आपण एकट्याने दर्शन न करता तमाम आमचं मंत्रिमंडळ, खासदार, आमदार, सर्व लोकप्रतिनिधी, या महाराष्ट्रातले रामभक्त हजारो लाखो या सोहळ्यामध्ये सामील झाले पाहिजे आणि म्हणून आम्ही त्याची तयारी करतोय. लवकरच त्याची तारीख आम्ही सांगू आणि या महाराष्ट्राच्या वतीने म-, मा-, अयोध्येमध्ये रामलल्लाचं दर्शन घेऊ. कारण महाराष्ट्र आणि अयोध्या, रामलल्ला यांचं एक आगळं वेगळं नातं आहे. कारण रामलल्ला जेव्हा वनवासात निघाले तेव्हा पहिले पंचवटीला गेले नाशिकमध्ये. काळाराम मंदिर हे एक ऐतिहासिक आपलं नातं आहे. त्याचबरोबर आज या मंदिराला जे सागाचं लाकूड लागतंय ते महाराष्ट्रातून जातंय, हे देखील आपल्यासाठी आपण भाग्यवान आहोत, आपल्याला त्याचा अभिमान आहे. आणि म्हणून असं हे जिव्हाळ्याचं नातं अधिक वृद्धिंगत होईल, अधिक मजबूत होईल आणि त्याने त्यासाठी आम्ही सगळे मिळून असे अनेक वेळा आम्ही अयोध्येत गेलो, परंतु एकदा पुन्हा लवकरच आम्ही रामलल्लाच्या दर्शनाला जाऊ, अयोध्येच्या भेटीला जाऊ.